Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे कावेरी ही बाहेर जायला निघालेली असते, तर मा जी आहे ती कावेरी थांबवते आणि त्यासोबतच इकडे जो यश आहे तो माला म्हणतो की मा, आम्ही दोघं पण बाहेर चाललो आहोत, काय हरकत नसेल तर आम्ही जाऊन येऊ का बाहेर? आमचं एक खूप महत्त्वाचं असं एक काम आहे, तर आम्ही गेलो तर तुला चालेल का? तर इकडे जी मा आहे ती म्हणते की हो, का नाही चालणार, जर तुम्ही एकत्र बाहेर चाललायत तर मला काहीच हरकत नाही आहे, जावा बरं तुम्ही, तुमचं काय महत्त्वाचं असेल काम तर ते काम जे आहे ते करून या, असं म्हणून मा ही कावेरीसमोर यशला असं बोलत असते. कावेरीला आश्चर्यचकित होतं की मा अचानकच असं सगळं मला का बोलतेय म्हणून. त्यासोबतच म कावेरी ही शॉक होऊन जाते की मा माझ्यासमोर एक आणि यशसमोर एक असं सगळं काही काय बोलत असते. तर इकडे जो यश आहे तो म्हणतो की मा, जर तुझं काही घरचं काम असेल तर तू करून घेऊ शकतेस बरं. तर लगेचच मा म्हणते की यश, अरे काही घरचं काम होतं ते मला कावेरीला शिकवायचं होतं, त्याच्यामध्ये तुझी काय हरकत नसेल तर तुम्ही एक काम करू शकता का, तू पुढे जाऊन काम कर आणि मी कावेरीला ठेवून घेते. तर लगेचच यश म्हणतो की मा, ॲक्च्युली आमचं जे काम होतं ते दोघांचं एकत्र होतं, तुला हवं तर तू कावेरीला घे आणि घरचं जे काही काम आहे ते शिकव, हवं तर आम्ही नंतर थोड्या वेळाने जातो बाहेर. तर लगेचच मा जी आहे ती म्हणते की ठीक आहे, काही हरकत नाही आहे, पण जर तुमचं खूपच महत्त्वाचं काम असेल तर तुम्ही जाऊ शकता बरं, असं म्हणून ती यशला सांगत असते की तुला जायचं तर तू जा यश कावेरीला घेऊन, माझी काही एक हरकत नाही, पण जरा घरचंच काम मला सांगायचं होतं, बाकी काहीच नाही. त्यासोबतच मा जी आहे ती तिचे जे प्रेम आहे ती कावेरीसमोर दाखवते. त्यासोबतच यशला पण सांगते की तिचं यशवरती किती प्रेम आहे आणि म्हणूनच यशसाठी ती कावेरीचा पण सगळ्या गोष्टी ह्या ॲक्सेप्ट करायला रेडी असते. त्यासोबतच माला आता एकच पाहिजे असतं की काहीही केल्यास कावेरीनी जे आहे ते यशपासून लांब राहावं, पण आता यशचं खूप महत्त्वाचं काम असतं म्हणून ती तिला पाठवलेलं असतं. तर इकडे जी यमुना आहे ती कन्फ्यूज होऊन जाते आणि तिला असं वाटतं की नेमकं माचं म्हणणं तरी काय आहे म्हणून, आणि मा आता काय आणि कुठले डाव खेळणार आहे. तर इकडे जी कावेरी असते ती मासमोर हात जोडते आणि तिला thank you असं म्हणते. इकडे जी कावे यमुना आहे ती माला म्हणते की मा, तुझं नेमकं काय चाललंय, तू नेमकं कावेरीला आधी म्हणालीस की नको जाऊस म्हणून आणि नंतर यश आला तर यश समोर तू कावेरीला जायची परवानगी दिलीस आणि त्यासोबतच तू यश समोर कावेरीला म्हणालीस की तुला हवं ते तू करू शकतेस म्हणून. असं म्हणून नेमकं काय तू साध्य करायचा प्रयत्न करतेस, मला पण जरा समजेल का? तर तेव्हाच जी मा आहे ती यमुनाला सांगते की प्रत्येक वेळी आपण आपलाच दुष्टपणा दाखवायचा का? खरं तर यश समोर मी तिला जाऊन दिलं कारण की तिचं जर न नसतं मी जाऊन दिलं तर यशला खूपच वाईट वाटलं असतं. यशला वाटलं असतं की मी अजून पण कावेरीला सून म्हणून या घराची ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे. तर यमुना म्हणते, पण मा ते तर तू आता पण केली नाही आहेस ना, तरीसुद्धा तू तिला यशसोबत का जाऊन दिलंस? आपलं ठरलं होतं ना की आपल्याला यशला आणि यमुना कावेरीला वेगवेगळं करायचं आहे, आपल्याला कावेरीला घराबाहेर काढायचं आहे म्हणून. तर इकडे जी मा आहे ती वेगळ्याच गोष्टी करते. पटकन एक एक नारळ फोडते आणि त्याचं सगळं पाणी एका भांड्यात काढून ठेवते आणि त्यासोबतच य यमुनाला शिकवते की आपल्याला काही गोष्टींसाठी काही गोष्टींचा त्याग ह्या द्यावाच लागतो. जर आपण आता चांगलं वागलो कावेरीसोबत आणि यशला त्या सगळ्या गोष्टी दिसायला लागल्या तर कावेरीला आपण ॲक्सेप्ट केलं आहे हे असं यशला वाटेल. आणि त्यासोबतच आपण यशसमोर कावेरीच्याच काही काही चुका आहेत त्या आपण त्याला दाखवत जायच्या, म्हणजे कसं यशला नेमकी खात्री होईल की आपण नाही तर कावेरी ही स्वतः चुकते आणि कावेरीची प्रत्येक वेळी कावेरीची चुकी आहे ही त्याच्यासमोर वेगवेगळ्या रूपाने येईल आणि त्यासोबतच मग आपल्याला जे हवं आहे तेच होईल. यश हा नेमका कावेरीला स्वतःच्या हातात स्वतःहूनच घराबाहेर हकलून देईल, म्हणजे ना आपलं नाव येईल आणि नाही दुसरं काय होईल. यशला तर असंच वाटेल की कावेरी ही स्वतःच्या चुकीमुळेच घराबाहेर केली, आपण तर काहीच केलेलं नाही आहे असं म्हणून माचा प्लॅन हा पूर्णपणे रेडी असतो. दुसरीकडे जो मोहित जिजू आहे तो यश आणि कावेरीला पोलीस स्टेशनमध्ये भेटायला बोलवतो. तिकडे त्या माणसाचं जे स्केच आहे ज्यांनी यशला किडनॅप केलं होतं त्याचं स्केच हे रेडी असतं म्हणून ते देतो. त्यासोबतच तो म्हणतो की हा आपल्यासाठी एक खूप मोठा पुरावा असू शकतो. तर इकडे जी कावेरी आहे ती लक्षपूर्वक देऊन ऐकत असते आणि तिचं आता एक ठरलेलं असतं की काही करून या माणसाला भेटायचं आहे म्हणून. त्यासोबतच यश हा खूपच शॉक होऊन जातो आणि त्याला अजिबातच कळत नाही. त्या माणसाबद्दल समजलेले डिटेल्स त्याला खूपच आठवू लागतात आणि त्याला असं वाटतं की नेमकं हा माणूस भेटेल तरी कुठे म्हणून. त्यासोबतच जी कावेरी आहे तिला असं वाटतं की मला कदाचित असं माहिती आहे की ह्या माणूस नेमका कुठे भेटेल आणि मला आता ह्या क्षणाला पण डाऊट येतोय की अमृता ह्या माणसाला नक्कीच भेटेल आणि ह्याला शोधून काढायचा प्रयत्न करायला हवा आपण, कारण अमृता ह्या माणसाला भेटून प्रत्येक गोष्ट जी आहे ती संपवायचा प्रयत्न करेल आणि त्याआधी ती तिचे सगळे पुरावे जे संपवेल त्याआधी आपल्याला जाऊन तिला रंगेहात पकडावं लागेल, नाहीतर आपल्या हातातून ही जी संधी आहे ती सुद्धा सुटून जाईल.
यश हा म्हणतो की ठीक आहे चालेल, आपण असंच करूया असं म्हणून ते दोघेही तिथून मोहित जिजूला thank you असं म्हणून तिथून निघून जातात. इकडे जी मा आहे ती जेवायला वगैरे बसलेली असते, तेव्हा सगळेजणच खरं तर जेवायला एकत्र बसलेले असतात. यमुना जी आहे ती माला सांगत असते की मा अजून कसे काय यश आणि कावेरी आले नाही म्हणून, त्यासोबतच त्यांना जाऊन तर भरपूरच वेळ झाला आहे तरीसुद्धा आले नाही, आता तर नेमकी जेवायची पण वेळ झालेली आहे तरीसुद्धा त्यांचा काही अत्तापत्ता नाही आहे. त्यासोबतच जी मा आहे ती म्हणते की हो मला माहिती आहे, राहू दे, तू शांत हो, तू तुझं तुझं जेवून घे. आणि त्यासोबतच माझ्या डोक्यामध्ये विचार चालू होतात की नेमके हे दोघे गेले तरी कुठे आणि असं काय काम होतं जेणेकरून त्यांना इतका उशीर लागणार होता जे त्यांनी मला सांगितलंसुद्धा नाही आहे आणि त्यासोबतच त्यांचं जे काम आहे ते पण त्यांनी मला सांगितलं नाही असं म्हणून मा जी आहे ती स्वतःच्याच डोक्यात जी आहे ती विचार करू लागते. लगेचच मा जी आहे ती अमृताला म्हणते की अमृता आलीस तू, ये बरं बस आणि लगोलग जेवायला बस असं म्हणून ती अमृताला जेवायला सांगते. त्यासोबत अमृताला मनातून वाईट वाटत असतं असं मला वाटतं, कारण तिची आई खरंच खूप विचित्र प्रकारे अशी वागून गेलेली असते. अचानकच अमृताला एक कॉल येतो आणि तो कॉल हा दुसरा तिसरा कोणाचाही नसून तो जो स्केचवाला माणूस असतो त्याचा असतो. त्या कॉलवरती तो म्हणतो की मॅडम मला कदाचित कुणीतरी पाहिलं आहे आणि त्यासोबतच पोलिसांना कदाचित माझा जो पत्ता आहे तो सापडला आहे, त्यासोबतच लगेचच तुम्ही प्लीज मला भेटायला या, मला खरंचच थोडेफार पैसे पाहिजे म्हणजे मी इथून निघून जाईल असं म्हणून अमृताला आता खरंच डाऊट येतो आणि तो लगेचच अमृताला म्हणतो की ठीक आहे मी येते तुम्हाला भेटायला, त्यापर्यंत तुम्ही दुसऱ्या कुणाच्याही डोळ्यासमोर येऊसुद्धा नका असं म्हणून आता अमृताला घराबाहेर हे जायचं असतं. इकडे सगळेजण हे जेवत असतात. इतक्यातच अमृता ही घराबाहेर चालली आहे असं माला सांगते आणि त्यासोबतच मा तिला म्हणते की काय गं असं अचानक एवढं काय महत्त्वाचं काम आलं की जेणेकरून तुला जेवण सोडून ताटावरचं बाहेर जावं लागतंय म्हणून. त्यासोबतच जी अमृता आहे ती म्हणते की मा माझं खरंच खूप इम्पॉर्टंट काम आहे, नाहीतर मी अशी ताटावरून उठून गेले नसते, खरंच माझं खूपच महत्त्वाचं काम आहे जे मला करणं आज करणंच आहे, नाहीतर जर मी ते नाही केलं तर आज माझं खूप मोठं असं नुकसान होईल असं म्हणून ती माला सांगते आणि लगेचच अमृता जी आहे ती पण तिकडून निघून जाते. सगळेजण मात्र शॉक होतात आणि त्यांना असं वाटतं की ही अमृता नेमकी अमृता ही कुठे गेली अचानक अशी, हिचं पण काहीतरी काय असं विचित्र आणि वेगळं काम आहे जेणेकरून तिला ताटावरून उठून जावं लागतंय असं म्हणून अमृता ही जी आहे ती तिकडून निघून जाते. इकडे दुसरीकडे कावेरी जी आहे ती अचानकच अमृताच्या समोर येते आणि त्यासोबतच अमृता ही घराबाहेर जायला आणि कावेरी घराच्या आतमध्ये यायला असे दोन्ही प्रकार होतात.
तर अमृता ही कुठे चालली आहे ही अजिबातच कावेरीला जाणूनसुद्धा देत नाही. तिला असं वाटतं की तिचंच काहीतरी महत्त्वाचं काम आहे असं म्हणून ती तिकडून निघून गेलेली असते. लगेचच कावेरीला असं वाटतं की अमृता नेमकं कशा आणि कोणत्या कामासाठी चालली आहे असं तिला थोडंसं भासवतं. इथे लगेचच अमृता जी आहे तिला कावेरीचं नेमका काय डाव आहे हे पण काही कळत नाही, कारण कावेरी समोर एक आणि मागे एक असं काहीतरी वागत असते. तर इथे अमृता जी आहे तिला कंटिन्युअसली त्याच्या माणसाचे कॉल येत राहतात जे कावेरीला प्रचंड खटकतात. पण कावेरीचे जे डा आळ असतात अमृतावरती ते काही अजिबातच मिटत नाही. इकडे विद्या जी आहे ती कावेरी आणि यशला चिडवते की तुम्ही दोघं पण बाहेर गेला होता, कशासाठी बाहेर गेला होता हे मला कळेल का, असं म्हणून ती त्या दोघांना पण चिडवते. आणि त्यासोबतच त्यांना म्हणते की काय स्पेशल डेटला वगैरे गेला होता का, मला पण जरा तुमची डेट ऐकू द्या, जरा मला पण सांगा, असं म्हणून ती त्याला चिडवते. आणि त्यासोबतच इकडे जो यश आहे की विद्यावाहिनी तुमच्या डोक्यात नेमके वेगवेगळेच प्लॅन असतात, डेट तर आमचा कधीच झाला आहे, पण आज खरं तर आम्ही खरंच एक खूप मोठ्या आणि इम्पॉर्टंट अशा कामासाठी गेलो होतो, त्याशिवाय दुसरं काहीच नाही. जर तसं काय असतं तर मी कदाचित तुमच्यासोबत प्लॅन करूनच ते केलं असतं, असं म्हणून यश हा पुढे जाऊन निघून जातो. इकडे मा आणि घरच्या सगळ्यांना पण मा यशने बसायला लावलेलं असतं, कारण त्याच्याकडे आता एक खूप मोठा असा पुरावा हाती लागलेला असतो, कारण त्याच्या फोनमध्ये सगळ्या गोष्टी ह्या आता लाईव्ह चालू असतात. लगेचच मा जी आहे ती फोनमध्ये पाहते तर फोनमध्ये पाहिल्यास मला दुसरं तिसरं कोणीही नसून अमृता जी आहे ती त्या माणसासोबत दिसते. अमृताला त्या माणसासोबत पाहून मा खूपच शॉक होऊन जाते आणि माला आता कळतच नाही की नेमकं हे काय चाललं आहे म्हणून. त्यासोबतच इकडे जो यश आहे तो माला पूर्णपणे तो व्हिडिओ दाखवतो की नेमकं त्या व्हिडिओमध्ये काय चाललं आहे आणि काय काय बोलणं चालू आहे म्हणून. घरातले सगळे पण तो व्हिडिओ पाहतात आणि तो व्हिडिओ पाहिल्या क्षणी घरातले सगळे पण शॉक होऊन जातात, कारण त्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घडत असतं जेणेकरून घरच्या सगळ्यांनाच ते अपेक्षित नसतं. तर इकडे जो यश आहे तो म्हणतो की मा तू ठीक आहेस ना म्हणून, पण अमृताच ही एक खरी गुन्हेगार आहे हे मला तुला सिद्ध करून सांगायचं होतं. त्यासोबतच इकडे जी मा आहे ती एकदमच टेन्शनमध्ये गेलेली असते. तर कावेरी माला सांगते की मा हा तोच माणूस आहे ज्यांनी यशला किडनॅप केलं होतं आणि त्यासोबतच त्यांना मारून टाकायचा प्रयत्न करत होता. तर हा हा जो माणूस आहे तो तिसरं दुसरं तिसरं कोणीही नसून फक्त आणि फक्त अमृतानेच त्याच्यासमोर आणलं होतं, कारण की अमृताचाच प्लॅन होता हा की यशला कायमचं मारून टाकायचं आहे आणि त्यासोबतच यशला ह्या कुटुंबापासून लांब करायचं आहे. तर इकडे जे सगळे असतात कावेरीचं बोलणं ऐकून अजिबातच त्यांना धक्का बसतो, कारण त्यांना असं वाटतं की पहिल्यांदा कावेरीची जे जे काय बोलते आहे ते खरं खरं तर सत्य होतं आहे, कारण ते सगळं सत्य जे आहे ते समोर त्यांना फोनमध्ये दिसत असतं. त्यासोबतच मा ही आता एकदमच टेन्शनमध्ये येते. लगेचच यश म्हणतो की मा, ही तीच जागा आहे जिथे गोडाऊनमध्ये मला लॉक केलं होतं आणि त्यासोबतच मला मारून टाकायचा प्रयत्न केला होता. इकडे जो आहे ती यमुना आणि त्यासोबतच पौर्णिमा हे सगळे ऐकून शॉक होऊन जातात की नेमकं हे काय चाललं आहे आणि ही अमृता ही अशी कशी काय अचानकच बदललेली आहे. तर इकडे जी कावेरी आहे ती म्हणते की आपण जर आता लगेच तिकडे गेलो तर आपल्याला तिला रंगे हात पकडायला भेटेल. तर यमुना जी आहे ती कावेरीकडे तर पाहतच असते की कारण कावेरी ही खरं बोलत असते. इकडे जी यमुना जी आहे, मा जे आहे ते फोनमध्ये पाहत असतात. फोनमध्ये पाहिल्यास अमृता आणि त्या माणसाचं जे काय बोलणं आहे ते स्पष्ट स्पष्ट फोनच्या बाहेर ऐकू येत होतं, कारण की जी अमृता आहे ती त्या माणसाला बोलत असते की मी तुला सांगितलं होतं की आधीच इथून निघून जा म्हणून, तू इथून निघून का नाही गेलास, ह्या सगळ्या गोष्टीची तुला आता वेगळीच किंमत मोजावी लागणार आहे एवढं लक्षात ठेव. तुला साधं त्या यश धर्माधिकारीला मारून टाकता नाही आलं आणि त्यासोबतच तुला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या करता नाही आल्या, तू माझ्याकडून कुठले पैसे घेतोस, हे सगळं त्या फोनमधून ऐकू येत होतं. यश हा शॉक होऊन जातो आणि म्हणतो की खरं तर आपल्याला तिकडे जाऊन त्या ज्या अम-, अमृताला आहे रंगेहात पकडायला हवं. जर आपण तिला रंगेहात पकडलं नाही तर आपल्याकडून हा पण एक जो डाव आहे तो नेमका सुटून जाईल. खरं तर आपण तिकडे जाऊन तिला बरोबर तिच्या पापाची शिक्षा देऊया आणि तिला धडा शिकवूया, त्याशिवाय आपल्याकडे दुसरा कुठलाच असा चांगला आणि वेगळा मार्ग नाही, असं म्हणून कावेरी सगळ्यांना सांगत असते की चला आपण सगळेजण आपण तिकडे जाऊया. तर मा जी आहे तिला आता असं वाटतं की कावेरी जे म्हणते ते खरं म्हणते, आपल्याला खरंच तिकडे जायला हवं, नाहीतर इकडच्या सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या थांबून जातील. त्यासोबतच लगेचच मा जी आहे ती उठते आणि गोडाऊनमध्ये जायला निघून जाते. मला असं वाटतं की माझ्या जी मुलाच्या जीवासोबत खेळणारी ही तरी कोण आहे, असं म्हणून मा ही स्वतःहून अमृताला भेटायला निघून जाते. यश जे आहे आणि त्यासोबतच बाकी जे घरचे आहेत ते सुद्धा मासोबत पुढे जायला निघून जातात. इकडे जी अमृता जी आहे ती त्या माणसाशी बोलत असताना सगळ्यांसमोर दिसू येते आणि त्यासोबतच मा आणि बाकी सगळे घरचे जे आहे ते अमृताला त्या हालतमध्ये पाहतात की अमृता कशा त्या माणसाच्या कॉलरला हात धावून धरून त्याला धमकी देत असते. घरचे सगळेजण ती जी गोष्ट आहे ती पाहतात. इथे जी माँ आहे ती पण सगळ्या गोष्टी पाहून ह्या शॉक होते की नेमकी अमृता ही अशी कशी वागू शकते आणि हिचा खरा आणि खरा मुखवटा हा आहे आज हा सगळ्यांसमोर आलेला असतो. इकडे खरं तर माँ ही अमृताला पाहते आणि तिला म्हणते की हे सगळं काय अमृता, हे तू हे सगळं काय केलंस? यश आणि कावेरीला असं वाटतं की दो दोघे पण काहीतरी जिंकले आहेत म्हणून, कारण की अमृताचा थोडा तरी खरा चेहरा हा माँसमोर नक्कीच आलाय. इकडे अमृता जी आहे ती खूपच शॉक होऊन जाते माला बघून, कारण की तिला आता बोलण्यासारखं काहीच राहिलेलं नसतं. इकडे मा अमृताच्या एक कानाखाली मारते, त्यासोबतच तिला म्हणते की तू जे काय करतेस ह्याच्या मागे नेमकं कारण काय आधी तू मला सांग बरं. तर जी अमृता आहे ती अचानकच खोटं बोलते आणि तिला म्हणते की ह्याच्या मागे नेमकं कारण हे मी तुला नाही सांगू शकत, कारण जे माझं कारण आहे ते अजिबातच सांगण्यासारखं नाही आहे. तर मा जी आहे तिला असं वाटतं की अमृता ही खूपच खोटं बोलतीये आणि तिला आता माझ्यासमोर सगळ्या गोष्टी ह्या लपूनच ठेवायच्यात असं म्हणून तुला ह्याच्या मागं कारण नाही आहे असं काय म्हणतेस तू, मला खरं खरं तुझं जे काय हेतू आहे आमच्या घरात घुसण्याचा, आमच्यासमोर यायचा, तर तू प्लीज मला खरं खरं सांगून टाक. तू माझ्या जीवा मुलाच्या जीवावर उठलीस आणि ही गोष्ट मी सहन करून घेऊ असं तुला वाटतं तरी कसं? एक आई आहे मी आणि त्याशिवाय माझ्या मुलाच्या जीवावर जर कोणी उठलं तर मला कसं हो वाटेल ना, हे तुला अजिबातच सांगू शकत नाही मी. जी कावेरी आहे तिला खूप बरं वाटतं, कारण मा जी आहे ती प्रचंड यशचीही साईड घेत असते, कारण की तिला अमृताचा जो खरा चेहरा आहे तो मासमोर आणायचाच असतो. इथे जी अमृता आहे तिला आता धक्का बसलेला असतो आणि असं वाटतं की आता नेमकं काय करू मी जेणेकरून सगळ्या गोष्टी ह्या सॉर्ट होतील. तेवढ्यातच तिकडे अमृताची आई येते आणि तिला पाहून अमृताच्या डोक्यात येतं की कसल्या कमाल टायमिंगवरती माझी आई आली आहे, आता माझ्या आईचाच उपयोग करून मी हा सगळा जो खेळ आहे तो उलटून टाकते, म्हणजे कसं सगळ्या गोष्टी ह्या माझ्यावर न येता कदाचित आईवर आल्या तर ह्या सुलक्षणाला कुठलाच फरक पडणार नाही. आणि त्यासोबतच तिला मी सांगून टाकेल की कसं माझ्या आईसाठी मी ह्या सगळ्या गोष्टी करत होते, तिला दाखवण्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी करत होते, म्हणजे तिला समजून जाईल की मी खरं तर तिच्या बाजूने आहे म्हणून. असं म्हणून तिला आता तिला फक्त आणि फक्त तिच्या आईला फसवायचं असतं. आणि त्यासोबतच इकडे जी आहे मा ती तिला विचारायचा प्रयत्न करत असते की नेमकं काय चाललं आहे तुझ्या डोक्यामध्ये, मला फक्त आणि फक्त ते सांग आणि त्यासोबतच तू कुठल्या हेतून इकडे आली आहेस हे मला सांग. असं बोलून आजचा भाग इकडे संपतो.